ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं सत्कार करण्यात आला आणि त्यांचा आपले विचार आपण ऐकले, ते डॉक्टर संजय सावंतजी, सौभाग्यवती नीताताई सावंत यांना आज मुक्ता जगन्नाथ पुरस्कार प्राप्त आपण त्यांना प्रदान केलेला आहे. तसंच मायबोली मराठीमध्ये प्रथमच वैज्ञानिक तांत्रिक शोधांची सचित्र माहिती ही आपल्या मुलांना मुलींना मिळावी त्याकरता लेखक संपादन ज्यांनी केलेलं आहे ते विमलचंद्र बुरके. मित्रांनो, सुरुवातीलाच पंडित रमाबाई समाज प्रबोधन संस्था बारामती यांच्या वतीनं स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय जगन्नाथ अण्णा कोकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या राज्यस्तरीय मुक्ता जगन्नाथ पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या करता आपल्याला सगळ्यांना विजयरावांनी, अलकाताईंनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी इथं बोलवलं. आपणही सगळे मोठ्या संख्येने आला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्या दोघांना मनापासून धन्यवाद देखील देतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्यामध्ये सगळीकडे नवरात्रोत्सव साजरा होतोय. आई अंबाबाई असेल, आई तुळजाभवानी असेल, माता सरस्वती असेल, या तीन आदिशक्तींना आपण वंदन करतो. मी देखील वंदन करतो आणि आपल्या सर्वांना नवरात्रोत्सवाच्या देखील मनापासून शुभेच्छा देतो. आज मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे, जागतिक पर्यटन दिन देखील आहे आणि या निमित्तानं आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एक त्यांनी प्रत्येकाने आपल्या मनाला विचारावं की आपण खरोखरीच या जागतिक पर्यटनाच्या निमित्तानं आपल्यावर काही जबाबदारी आहे ती आपण पार पाडतो का? कारण पर्यटन जरी जगामध्ये चाललेलं असलं तरी आपला आपला परिसर स्वच्छ ठेवणं, तिथं वृक्षारोपण करणं, तिथं नीटनेटकेपणा कसा राहील ते पाहणं, ह्या सगळ्या आपल्या जबाबदाऱ्या. सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर रोजगार हा पर्यटन विभाग देत असतो आणि त्याच्यामुळे पर्यटनाला माझा तर सतत प्रयत्न चाललेला आहे की बारामतीमध्ये अशा काही गोष्टी करायच्या, आपल्या महाराष्ट्रात करायच्या, आपल्या जिल्ह्यात करायच्या की ज्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर लोक पर्यटनाला जाऊ शकतील, एक दोन दिवस त्याचा आनंद घेऊ शकतील. नेहमीच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये काम केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं समाधान त्यांना मनाला त्या ठिकाणी मिळेल. त्याच पद्धतीचा प्रयत्न आमचा महायुती सरकारचा देखील आहे, माझा देखील आहे, माझ्या सगळ्या सरकाराचा देखील आहे. या वर्षीच्या पर्यटन दिनाची संकल्पना अशी आहे की पर्यटन आणि शाश्वत परिवर्तन ते देखील आपल्या दृष्टीने तितकंच महत्वाचं आहे. कारण आजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये सतत कार्यबद्ध न राहता आयुष्यात छोटासा ब्रेक घेणंही कधी कधी आवश्यक असतं. पर्यटन हा त्यावरचाच एक चांगला उपाय आहे, हे आमच्या डॉक्टर संजय सावंतांनी पण लक्षात ठेवावं.
कारण मी त्यांचं भाषण ऐकत होतो, ते नुसते स्वतःला कामामध्ये झोकून देतात आणि अपेक्षा करतात की बाबा माझी बायको माझ्याशी भांडत का नाही, नीताताई त्यांच्याशी भांडत का नाही. मला तर वाटतंय अख्ख्या आमच्या बारामती तालुक्यामध्ये एकमेव उदाहरण असेल ज्यांची बायको स्वतःच्या नवऱ्याबद्दल भांडत नाही. काय नशीबवान आहे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे. एक अतिशय सुंदर आणि दिमागदार अशा प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी या कार्यक्रमाचे आयोजक आणि पंडिता रमाबाई समाज प्रबोधनाच्या अध्यक्षा आमच्या अलकाताई विजयराव मोरे तसंच ॲडव्होकेट विजयराव मोरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती ज्यांना आताच आपल्या सर्वांच्या साक्षीनं मुक्ता जगन्नाथ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्या डॉक्टर संजय सावंतांचं, त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या नीताताईंचं आणि त्यांच्या सर्व परिवाराचं देखील मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देखील देतो. डॉक्टर साहेब, तुम्ही मगाशी जी काही मागणी केली, तुम्हाला माहिती आहे की एक मेडिकल कॉलेज करण्याच्या करता किती खर्च येतोय? जवळपास हजार कोटीपेक्षा जास्तीचा खर्च आपण केलाय. आयुर्वेदिक कॉलेजला जवळपास चारशे साडेचारशे कोटीचा, अमोल चारशे साडेचारशे कोटीचा खर्च केलाय. जनावरांच्या करता जे डॉक्टर आहेत, जनावरांच्या करता, त्याकरता एक कॉलेज काढतोय वेटरनरी, साडेपाचशे कोटी रुपयाचं कॉलेज आहे. त्या अमोल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पवार आहे, त्याला विचारा, इतका सुंदर प्लॅन केलेला आहे. ते बघितल्यानंतर तुम्ही म्हणाल, राव ही जनावर करता, आपली गाय आजारी पडल्यावर इथं आणायचं. इतकं सुंदर कॉलेज त्या ठिकाणी करतो. मेडिकल त्याचं शिक्षण, तिथं डॉक्टर पण आपण बनवणार आहे, ते पण वेटरनरी डॉक्टर, ते पण आपण त्या ठिकाणी करतोय. आणि डॉक्टर सावंत, मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस मी पाहत असतो. मी परवाही माझं एक शिबिर होतं पक्षाचं, ते शिबिर संपल्यावर मला अलीकडं राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सरकारी खर्चाने विमान, हेलिकॉप्टर वापरता येतं. आपण सगळीकडेच वापरत नाही, कारण जिथं गाडीनं जायला पाहिजे, ज्याच्यातनं आपल्याला रस्ते कळतात कसे आहेत, परिसर कळतो. त्याच्यावर परवाचा पण सोलापूर, धाराशिव, माझा जालना, बीड आणि औरंगाबाद हा प्रवास मी सगळा बाय रोड केलेला होता. आणि त्याच्यामुळं रानात जाता येतं, उतरता येतं, बांधावर जाता येतं, लोकांचे प्रश्न समजून घेता येतात. अशा पद्धतीनं मी हे सगळं करतोय. आणि त्या दिवशी येताना मी दोन तास काढले आणि एक सी एस आर मधनं अतिशय उत्तम अशा प्रकारचं हॉस्पिटल, हे कॅन्सर हॉस्पिटल नागपूरला रोडच्या कडेला अशा प्रकारे केलेलं आहे. ते मला भेटले, ते मला म्हणाले की साडेपाचशे कोटी रुपये आम्ही आतापर्यंत खर्च केले, अजून त्यांना बऱ्याच गोष्टी करायच्या. त्यांनी मला काही काही गोष्टी दाखवल्या, त्या बंकर विंकर मध्ये खाली नेऊन त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अजित पवार हा जर कॅन्सर मध्ये अनेक प्रकार आहेत, तुम्हाला माहिती मी आता सांगत नाही, पण तुम्हाला जरा सांगतो की काही गंभीर कॅन्सर झाले तर त्याच्यावर उपचार केल्यानंतर ते कपडे घातलेले असतात कॅन्सरग्रस्त माणसांनी, ते कपडे जवळपास एकशे पन्नास दिवस बाजूला ठेवावे लागतात आणि नंतर ते धुवायला जावे लागतात. इतकं म्हणजे आपलं डोकंच चालत नाही. आणि तिथं हजारो माझ्या छत्तीसगडमध्ये, माझ्या त्या विदर्भातले अशा सगळ्या भागातनं पेशंट लोक येतात. फार चांगलं हॉस्पिटल केलेलं आहे. पण डॉक्टर मी आपल्याला सांगतो, मी त्याच्याकरता आमचं बारामतीचं वर्कशॉप होतं, वर्कशॉप एस टीचं, ते वर्कशॉप तिथलं बंद केलं. ते रस्ता आहे, रस्त्याच्या ह्या बाजूला आपल्या मेडिकल कॉलेजच्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेडिकल कॉलेजच्या तो पन्नास फुटाचा रस्ता सोडल्यावर तिथं आता नवीन वर्कशॉपचं कितीचं काम चाललंय? अठ्याहत्तर कोटीचं बारामतीकरांचं एस टीचं वर्कशॉपचं काम चाललंय. आणि हा सगळा प्लॉट मोकळा केलाय आणि तिथं मी कॅन्सर हॉस्पिटल करणार आहे. हा गंभीर आजार आहे आणि घरात देखील आमचं दैवत असणाऱ्यांचे अनुभव घेतलेला आहे. माझ्या जवळचा सहकारी आर आर पाटलाचा मी अनुभव घेतलेला आहे. अनेक जणांचा आपण अनुभव घेतो. किंवा आता तुम्ही एका दोन एकर जमीन माझ्या शेतकरी दोन एकर जमीन विकली आणि पंचेचाळीस लाख रुपये खर्च केला. काय गोरगरीब खर्च करणार? पंचेचाळीस लाख कशाला म्हणतात? आणि नमस्कार नमस्कार. आणि त्याच्यामुळं एक हॉस्पिटलचं काम, माझी टाटाच्या बरोबर मिटिंग चाललेली आहे, माझा प्लॅन चाललेले आहे. मी अनेक प्रकारे प्लॅन करायला सांगितलेले आहे. तिथे चीफ इंजिनियर आहेत, मी राहणे म्हणून चीफ इंजिनियर आहे. मी माझ्या कामामध्ये चाललोय टप्प्याटप्प्याने, कारण शेवटी आपल्याला फक्त बारामती बघून चालत नाही, चांद्यापासून बांद्यापर्यंत बघावं लागतं. आम्ही महाराष्ट्राच्या करताच वेगवेगळ्या भागामध्ये कॅन्सर हॉस्पिटल काढतोय. जसं आम्ही प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज, जिल्ह्यात मेडिकल कॉलेज काढतोय, इथं तर तालुक्यात आपण मेडिकल कॉलेज काढलंय. हे फार क्वचित उदाहरण असं पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीनं लोकांनी जी जबाबदारी माझ्यावर आठव्यांदा टाकलेली आहे ती जबाबदारी पार पाडत असताना मी त्या जबाबदारीला कुठेही विश्वासाला तडा जाऊ न देता मी माझं काम करतोय. हे मी माझ्या लाडक्या बहिणींना पण समजावून सांगतो आणि माझ्या सगळ्या बांधवांना पण समजावून त्या निमित्तानं सांगतो. मी आता करा निराचं पण सांगितलेलं आहे, यादव तुला पाठपुरावा करायला सांगितलेला आहे, डुबल तुम्हाला पण त्या संदर्भामध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत.
त्याचबरोबर आपण दहा एकर जागेत ती एक कॅन्सर हॉस्पिटल डॉक्टर संजय राव करतोय. नर्सिंग कॉलेजची पण उभारणी आता करतोय. त्याचा लेआउट आणि प्लॅन मंजुरीसाठी अंतिम टप्प्यामध्ये लवकरच त्याचा एस्टिमेट आणि टेंडर त्या ठिकाणी होईल. साधारण माझा प्रयत्न आहे, जसं हे माझं कऱ्हा नीरा उपसा सिंचन योजना, तशाच पद्धतीने ह्याला पण येणाऱ्या बजेटमध्ये, येणाऱ्या म्हणजे मार्चच्या बजेटमध्ये काही तरतूद करण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न राहील. याबद्दलची खात्री मी माझ्या सर्व बारामतीकरांना, सर्व ह्या परिसरातल्या माझ्या सहकाऱ्यांना देतो. त्याचबरोबर माझ्या आज पंडिता रमाबाई यांच्या कार्यापासून एक प्रेरणा घेऊन अलकाताई यांनी पंडिता रमाबाई समाज प्रबोधन संस्थेची स्थापना केलेली आहे. आणि ही स्थापना केली असताना संस्थेला पस्तीस वर्ष झाली, ह्या शाळेला जवळपास तीस वर्ष झाली. आणि त्याचा विचार हा की राज्यात सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती आणि विशेषतः महिलांचं सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये भरीव अशा प्रकारचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं मी अतिशय जवळनं पाहिलेलं. ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील आणि मागास समाजातील स्त्री पुरुषांना कायद्याची समज त्या ठिकाणी यावी, आपल्या हक्काची जाणीव त्यांना त्या बाबतीमध्ये व्हावी, यासाठी वेगवेगळे कायदेविषयक शिबिर देखील त्या संस्थेच्या मार्फत निश्चितपणे राबवली जातात. आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या करता, आपल्या महिलांच्या करता लघुउद्योग प्रशिक्षण, महिला मेळावे, शेतकरी मेळावे, शेतमजूर मेळावे अशा पद्धतीनं ही संस्था आयोजित करते. या संस्थेने या परिसरात दहा हजार वृक्षांची लागवड देखील केलेली आहे आणि या संस्थेमार्फत आदर्श माता पुरस्कार सुद्धा दिले जातात. ही अत्यंत महत्वाची आणि अत्यंत स्तुत्य अशा प्रकारची बाब आहे. यशवंतराव मोरे आश्रमशाळा, ज्याचा उल्लेख मगाशी मोरे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला, ही एक केवळ शाळा नाहीये तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्यासाठी एक आश्रय स्थान आहे. आणि ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून या भागातल्या अनाथ, निराधार, इतर मागास बहुजन कल्याण, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि गरीब कुटुंबातील मुलांना, मुलींना शिक्षणाचा प्रकाश, शिक्षणाची कवाडं, शिक्षणाची दालनं हे त्या ठिकाणी उघडण्याच्या दृष्टिकोनातनं सध्या या शाळेत साडेचारशे विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतायत. त्याच्यामध्ये आदर्श आश्रम शाळेत शाळेचा पुरस्कार या आश्रमशाळेला मागे मिळालेला आहे. ही पण अतिशय अभिमानाची अशा प्रकारची बाब आहे. आधुनिक काळातील बदलत्या आव्हानांना सामना करण्याच्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं आम्ही आश्रमशाळांच्या मध्ये देखील खूप वेगवेगळ्या प्रकारचे आमूलाग्र बदल करतोय. त्याच्यामध्ये शिक्षण हे परिवर्तनाचा प्रभावी माध्यम आहे. आता बुद्धिमत्तेचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण त्या ठिकाणी देण्यासाठी आश्रमशाळेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचं काम इथं होत आहे. आश्रमशाळेमध्ये अत्याधुनिक आणि भौतिक व शैक्षणिक सुविधा प्रदान करण्याचं देखील काम होत आहे. आणि त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे विमलचंद्र भुरके यांनी ते यंत्र मंत्र तंत्र मायबोली मराठीमध्ये माझ्या मुलांना मुलींना ग्रामीण भागातल्यांना समजावं. मी बारामतीमध्ये एक आता सायन्स पार्क पण उभं करतोय. मी जवळ लवकरच ती जागा पण घेतलेली आहे, ते पण माझं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. एक आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये केलेलंच आहे, परंतु अजून एक शहराच्या पलीकडच्या बाजूला मी करतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या स्वातंत्र्य सैनिक जगन्नाथअण्णा कोकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुक्ता जगन्नाथ पुरस्कार हे दिले जातात. आणि स्वातंत्र्य सैनिक अण्णांचं काम मी फार जवळनं बघितलेलं आहे. मला का कुणाष्ठाऊक पहिल्यापासून राजकारणाची आवड, काही शाळेत असताना पण राजकारणाची आवड, त्याच्यावर शाळा कमी झाली, राजकारण जास्त झालं. त्याच्यावर डॉक्टर तुमच्यासारखं मला डॉक्टर होता आलं नाही, नाहीतर तुमच्या पोटावर पायच दिला असता. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य आपले अण्णांचं कार्य आम्ही जवळनं बघितलेलं आहे. अण्णा हे स्वातंत्र्य सैनिक होते, तर मुक्ताताई या त्यांच्या धर्मपत्नी या दोघांच्या नावाचा समावेश त्या पुरस्काराच्या नावात आहे. अलीकडची मुलं परदेशात शिकायला बहुतेक मुलं मुली गेली की आई बापाला विसरूनच जातात, येत नाही. कधी कधी एखाद्या, सगळ्यांचं नाही, काही काही आहेत चांगली, पण काही काही जण जर कधी काही बरं वाईट झालं तर तिकडूनच स्क्रीनवरच ते दर्शन देतात आणि तिसरा करतात, अंत्यविधी करतात, अस्थि विसर्जन करतात, दहावा करतात, तेरावा करतात, चौदा करतात, सगळं तिकडलं. असं मा अनेक उदाहरणं माझे. मला कुणाला बदनामी करायचं नाही, पण बाबांनो तुम्हाला मला आईबापांनी जन्म दिला म्हणून आपण इथे आहोत, त्याची जाणीव ठेवा. कधी कधी काही मुलं चुकीच्या व्यसनाधीन झाल्यानंतर आईबापाशी पण चांगलं वागत नाहीत, अशा प्रकारच्या बातम्या आपण ऐकतो. मेहरबानी करा, असं करू नका, हे मला ह्या निमित्तानं सांगायचं आहे. आणि अण्णांच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कमिटीवर देखील अण्णा होते. विसाव्या वर्षी त्यांनी त्या काळामध्ये तुरुंगवास भोगलेला होता. दोन वर्ष ते तुरुंगात होते आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यावेळेस देशामध्ये काँग्रेसने स्वातंत्र्य मिळालं, साहजिकच त्यांचं काँग्रेसवर प्रेम होतं. त्या काळातली विचारधारा काँग्रेसची होती. सगळेजण काँग्रेसला त्या बाबतीमध्ये म्हटलं जायचं की काँग्रेसने दगड जरी उभा केला, म्हणजे दगडाला शेंदूर लावला तरी लोक त्या ठिकाणी मतदान करते, काही म्हणायचे लोक. परंतु आता तसं नाही, लय काम करावं लागते. त्याच्यामध्ये माझा माहिती आहे की त्यांनी त्या काळात पक्षामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला, आम्ही त्या जन्मालाही आलो नव्हतो, परंतु पवार कुटुंबियांचा आणि अण्णांच्या कोकरे कुटुंबियांचा अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध. आदरणीय पवार साहेबांची जी कट्टर माणसं होती, कट्टर, त्याच्यामध्ये पहिल्या पाच मध्ये जगन्नाथराव अण्णा होते. एवढे कट्टर एवढे कट्टर की त्यांनी एका इलेक्शनला स्वतःचे जावई बापू उभे राहिले होते शरदराव पवार यांच्या विरोधात. म्हणजे ही गोष्ट दोन हजार अठ्ठ्याहत्तरची आहे. आणि त्यावेळेस त्यांनी जावयाचं ऐकलं नाही, अलकाताईचं ऐकलं नाही, त्यांनी पवार साहेबांचा त्या ठिकाणी प्रचार केला. एका विचारांशी ते नेहमी ठाम असायचे, लोकहितासाठी नेहमी अग्रेसर असायचे. अशा पद्धतीचं त्यांचं ते काम खरोखरीच आता अशी माणसं क्वचितच पाहायला मिळतात. ही गोष्ट सगळ्यांनाच नम्रतेनं मान्य करावी लागेल. आणि त्या अण्णांना देखील मी अभिवादन करतो. त्यांच्या नावाने दिलेला पुरस्कार आज अतिशय योग्य अशा प्रकारची निवड ही या संस्थेने केलेली आहे. डॉक्टरांची या समाजात उत्कृष्ट काम करणारे आतापर्यंत अतिशय महनीय अशा प्रकारच्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. यापूर्वी आबासाहेब देशमुख, ज्यांना गणपतराव देशमुख नावांनी पण ओळखलं जायचं, आज ते आपल्यात नाहीये. त्यांचा नातू बाबासाहेब आता आमच्या बरोबर आमदार आहे, परंतु अतिशय लोकांच्या करता काम करणारी व्यक्ती. काही नाही, मंत्री असले तरी बसमध्ये जाणार, एसटीने जाणार. मला आठवते त्यांना जो बंगला मिळालेला होता, नंतर काही कारणानिमित्त शेका पक्षाच्या तीन जागा होत्या, एक गणपतरावांना होती, एक मला वाटतं धनंजय धैर्यशीलच्या वडिलांना होती आणि एक निलक्षाताईंना होती. आणि काही निमित्ताने त्यांनी सरकार सोडलं. त्या बंगल्यातनं एक छोटीशी बॅग घेतली आणि बाहेर निघाली. काही बाकीचं त्या घरात नव्हतं, सगळं होतं ते सरकारी होतं. इतका साधा सरळ माणूस, पण त्यांना पण हा पुरस्कार आमच्या मोरे साहेबांनी दिलेल्या वनराईचे अध्यक्ष मोहन धारियाजी, कुमार सप्तर्षीजी, डॉक्टर अमित औचटजी, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकरजी, त्यांचंही काम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझ्याकडे तर अनेकदा डॉक्टर साहेब ते यायचे आणि मी एवढी मदत करायचो त्यांना मी सरकारमध्ये असताना की पण काय काळाच्या नेतेच्या पुढे अशी सोन्यासारखी माणसं आपल्यामध्ये राहत नाही. त्यांना राजू शेट्टी शेतकरी संघटनेचे नेते या मान्यवरांना आतापर्यंत हे पुरस्कार दिलेले आहेत. आणि यावरून या पुरस्काराची उंची आणि महत्व हे डॉक्टर साहेब लक्षात येतं.
अर्थात तुम्ही पण तेवढ्याच ताकदीचे, तेवढ्याच उंचीचे, तेवढेच महत्वाचे आहात, म्हणूनच हे सगळं इथं झालेलं आहे. कारण तुम्ही स्वतः रुग्णसेवा ही ईश्वर सेवा मानून मोठ्या शहरात संधी असताना पण आपण ग्रामीण भागात गोरगरीब माझे शेतकरी, माझा शेतमजूर, माझा त्या ठिकाणी त्यांची आरोग्याची काळजी, गरज ओळखून सामान्य जनतेला अतिशय माफक दरात वैद्यकीय सेवा करणाऱ्या डॉक्टर संजय सावंत आणि त्यांच्या पत्नींची साथ नीताताईंची यांना या वर्षीचा मुक्ता जगन्नाथ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. खरोखरीच मला संस्थेच्या किंवा जी निवड करती त्या निवड समितीला धन्यवाद द्यायचे की अतिशय योग्य व्यक्तीची सार्थ निवड तुम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. डॉक्टर आमचे सावंत हे वैद्यकीय सेवा देत असताना सोळा गावांच्या मध्ये अनेक वर्षापासून सुवर्णकन्या अभियान ते राबवत आहेत. या अभियानांतर्गत ज्या दाम्पत्यांनी एका मुलीवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेली आहे त्या दाम्पत्याच्या मुलीच्या नावावर प्रशांत क्लिनिक तर्फे माझ्या माहितीप्रमाणे पंधरा हजार रुपये त्या ठेव ठेवली जाते. आणि ज्या दाम्पत्यांनी दोन मुलींवर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेली आहे त्यांच्या नावावर मुलींना प्रशांत क्लिनिक तर्फे आजन्म मोफत वैद्यकीय सेवा ही पुरवण्यात येते. आणि सातारा जिल्हा कोरेगाव विठ्ठलवाडी परिसरात गेल्या पंचवीस वर्षापासून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आतापर्यंत एक लाख रुग्णांच्यावर मोफत उपचार त्यांनी केलेले आहेत. वैद्यकीय आणि सामाजिक विषयावर सातत्याने त्यांचं लिखाण चालतं आणि उल्लेखनीय बाब त्या बाबतीमध्ये त्यांची आहे. आता एवढं चांगलं काम केल्यानंतर बायको कशाला रे भांडण, उलट बायकोला त्या ठिकाणी एक जाऊ द्या त्या. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान देणाऱ्या अशा अनेक मान्यवरांना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या. माझ्याकडे अर्थ खातं आहे, त्यामुळे या भागातील सर्वांगीण विकासाच्या करता देखील मी निधीची कुठं कमतरता पडू देणार नाही अशा प्रकारची खात्री आणि शब्द देखील मी देतो. या पुढच्या कालखंडात देखील आमचे डॉक्टर वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात असंच दर्जेदार काम करत राहतील, त्याच्याबद्दल त्यांनी स्वतः सुतोवाच केलेला आहे. पंडित रमाबाई समाज प्रबोधन संस्था आणि यापुढे अशाच प्रकारचं भरीव सामाजिक शैक्षणिक कार्य ते होत राहील. त्याच्यामध्ये आज जे काही कार्यक्रम आहे, मला इथं आता लालासाहेब नलवडे माझे मुर्टीचे पण लोक आहेत, माझे मोरगावचे पण लोक आहेत. त्यामध्ये मी मोरगावला रयत शिक्षण संस्थेची एक वास्तू तिथं दयनीय अवस्था झाली त्याच्यावर बांधतोय, कारण मी परवा गेलेलो होतो, जवळपास गुडघाभर ते पाणी तिथं जात आहे. लवणात ती शाळा आहे, एक एका बाजूच्याही चांगली, पण ते काम मी सी एस आरच्या माध्यमातून आपण करतोय. त्याचबरोबर मी मुर्टीचा प्लॅन सगळा बदललेला. मुर्टीमध्ये तुम्ही जे काही मला नकाशा जो दाखवला लाला कुठं हा, तर त्याच्यामध्ये आत्ताची शाळा सोडून जुनी जी शाळा आहे त्याच्या मागच्या बाजूला मी ती शाळा करतोय, प्राथमिक शाळा. नंतर ही सगळं मी पाडून टाकलं जे पुढचं आहे ते, म्हणजे या मुलांना खेळायला ग्राउंड वेगळं राहील, हायस्कूलवाल्यांना वेगळं राहील. ते इंगळेंना मी सांगितलेलं आहे, तर मला मी त्यांना प्लॅन पण अमोल त्याच्यामध्ये ते इंगळे सी एस आर मधनं आपल्याला निधी देत आहेत आणि त्या दोन्ही शाळा आपण घेतोय, तर त्याच्याबद्दल त्यांना तुम्ही विचारा, फोनवर विचार करा. तुम्ही पुण्यात असता, तेही पुण्यात असतात, ते बोलून कसं कसं त्याचं डिझाईन साधारण पहिल्या मोरगावच्या पहिल्या शाळेला साजेसेच असं एल टाईप आपल्याला करायचंय, ते तिथं तशा पद्धतीनं करायला सांगितलेलं आहे. आणि दोन्हीच्या अतिशय बारकावे बघून त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ते लवकरच काम त्या बाबतीमध्ये सुरू सुरू होईल. आता मोरे साहेबांनी पण वेगवेगळ्या गोष्टीचा उल्लेख इथं केलेला आहे, त्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की मी बारामतीत असताना एकदा ह्याचा मास्टर प्लॅन करून आकाश असेल किंवा कुणी इतर माझे सहकारी असतील त्यांनी माझ्याबरोबर बसावं आणि त्याच्यानंतर मग कशा पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये माझी ओळखी वाढलेली आहेत, माझ्या एक तुमच्यामुळेच मी अनेकांच्या पर्यंत पोहोचू शकतो, शब्द टाकू शकतो, त्यांना बोलू शकतो, त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणावर सी एस आरचा निधी त्या बाबतीमध्ये असतो आणि त्याच्यातनं आपण टप्प्याटप्प्याने कुठल्याला प्रायोरिटी द्यायची, कुठलं फर्स्ट प्रायोरिटी, कुठली सेकंड प्रायोरिटी, अशा पद्धतीनं आपण पुढे जाण्याचं काम करू. अशा प्रकारची ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या उपस्थित असणाऱ्या सहकाऱ्यांना देतो. पुन्हा एकदा डॉक्टर संजय सावंत आणि सौभाग्यवती नीताताई सावंत यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. आणि ज्या उद्देशाने ही संस्था माननीय विजयराव मोरे साहेबांनी, अलकाताईंनी काढलेली आहे, ते त्यांचं स्वप्न साकार करण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू अशा प्रकारचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.